साप्ताहिक चालुघडामोडी भाग 2, 8 जानेवारी ते 14 जानेवारी दरम्यानचे चालुघडामोडी. प्रश्न क्रमांक 1, कोणत्या व्याघ्र प्रकल्पाला भारतातील पहिले डार्क स्काय पार्क ही पदवी मिळाली आहे? तर तो व्याघ्र प्रकल्प आहे पेंच व्याघ्र प्रकल्प. तर मित्रांनो, पेंच व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे ते कमेंटमध्ये मला सांगा. प्रश्न क्रमांक 2, समुद्रावरील भारतातील सर्वात लांब पुलाचे उद्घाटन कोणी केले? तर याचं उत्तर आहे नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे. स्वच्छ सर्वेक्षण 2023 मध्ये कोणत्या दोन देशांना स्वच्छ गंगा सिटी पुरस्कार मिळाला आहे? तर याचं उत्तर आहे वाराणसी आणि प्रयागराज या दोन शहरांना. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाने हॉकी स्पर्धांच्या प्रसारणासाठी कोणाशी करार केला आहे? उत्तर आहे वायकॉम 18 याच्याशी करार केलेला आहे. नेक्स्ट, व्हायब्रंट गुजरात ग्लोबल समिटचे प्रमुख पाहुणे कोण होते? तर याचं उत्तर आहे मोहम्मद बिन झायेद अल नाहयान हे प्रमुख पाहुणे होते. नेक्स्ट, फ्रान्सचे नवे पंतप्रधान म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे गॅब्रियल अटल यांची निवड करण्यात आली आहे. नेक्स्ट, IIT मद्रासचे नवीन कॅम्पस कोणत्या देशात उघडले जाणार आहे किंवा जाईल? तर याचं उत्तर आहे श्रीलंका या देशामध्ये उघडले जाणार आहे. नेक्स्ट, भारतीय फिनटेक फोनपेने अलीकडेच त्याच्या आंतरराष्ट्रीय पेमेंट व्यवसायाचे CEO म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर याचं उत्तर आहे रितेश पै यांची निवड केली आहे. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 9, यावर्षी जुलैमध्ये युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीचे अध्यक्ष कोण असेल? तर याचं उत्तर आहे भारत. प्रश्न क्रमांक 10, चांदोबी महोत्सव नुकताच कोणत्या राज्यात साजरा करण्यात आला आहे? तर याचं उत्तर आहे आसाम या राज्यामध्ये साजरा करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 1, महतारी वंदना योजना नुकतीच कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? तर छत्तीसगड या राज्य सरकारने सुरू केली आहे. नेक्स्ट, केंद्राने 16व्या वित्त आयोगासाठी पदाच्या निर्मितीला मान्यता दिली आहे. 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर याचं उत्तर आहे अरविंद पनगारिया, हे मागील व्हिडिओमध्ये सांगितलेले आपण. नेक्स्ट, पूर्व नौदल कमांडरचे मुख्य कर्मचारी अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर शंतनू झा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय T20मध्ये सर्वाधिक शतके ठोकण्याचा विक्रम कोणत्या फलंदाजाने केला आहे? तर याचं उत्तर आहे रोहित शर्मा यांनी केलेला आहे. नेक्स्ट, सर्वोत्कृष्ट फिफा पुरुष खेळाडू पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर याचं उत्तर आहे लिओनेल मेस्सी याला सन्मानित करण्यात आलं आहे. नेक्स्ट, भारतीय नौदलाने नुकतेच कोणते जहाज बंद केले आहे? तर चित्ता हे जहाज भारतीय नौदलाने बंद केले आहे. नेक्स्ट, 75व्या एमी अवॉर्ड्समध्ये सर्वोत्कृष्ट नाटक मालिकाचा किताब कोणी जिंकलेला आहे? तर याचं उत्तर आहे सक्सेशन यांनी जिंकलेला आहे, या नाटकाने किंवा या मालिकेने जिंकलेला आहे. नेक्स्ट, भारत आणि कोणत्या देशाच्या नौदलामध्ये अयुत्या हा सागरी सराव केला जातो? तर याचं उत्तर आहे थायलंड. भारत आणि थायलंड यांच्या नौदलामध्ये अयुत्या हा सागरी सराव केला जातो. नुकतेच सुरक्षित आर्मी मोबाईल इकोसिस्टम संभव कोणी लॉन्च केले आहे? तर हे भारतीय सैन्य दलाने लॉन्च केले आहे. सी उत्तर याचं. नेक्स्ट, प्रसिद्ध शास्त्रीय गायिका प्रभा अत्रे यांचे नुकतेच निधन झाले, ते कोणत्या कुटुंबातील किंवा घराण्यातील होते? तर याचं उत्तर आहे किराणा घराण्यामधील होते ते. नेक्स्ट, चालुघडामोडी 22 जानेवारी ते 28 जानेवारी. प्रश्न क्रमांक 1, 3 लाख कोटी रुपयांचे बाजार भांडवल पार करणारी जगातील दुसरी कंपनी कोणती बनली आहे? तर याचं उत्तर आहे मायक्रोसॉफ्ट ही बनली आहे. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 2, केंद्रीय मंत्रिमंडळाने माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील सहकार्यासाठी कोणत्या देशाबरोबर सामंजस्य कराराला नुकतीच मान्यता दिली आहे? तर ओमान या देशाबरोबर. नेक्स्ट, प्रधानमंत्री सूर्योदय योजना खालीलपैकी कोणत्या कशाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे रूफटॉप सोलर पॅनलशी संबंधित आहे प्रधानमंत्री सूर्योदय योजना. नेक्स्ट, संस्थात्मक श्रेणीमध्ये सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार 2024 कोणाला प्रदान करण्यात आला? तर 60 पॅराशूट फील्ड हॉस्पिटल UP यांना प्रदान करण्यात आला आहे. नेक्स्ट, तांबे उत्खनन आणि खाण प्रकल्पांसाठी भारतीय शिष्टमंडळ कोणत्या देशाला भेट देईल? तर त्यासाठी झांबिया या देशाला भेट देणार आहे भारतीय शिष्टमंडळ. नेक्स्ट, कोणत्या खेळाडूने ICC पुरुष T20 cricketer of the year पुरस्कार जिंकला आहे? तर याचं उत्तर आहे सूर्यकुमार यादव यांनी जिंकलेला आहे. नेक्स्ट, ऑस्कर 2024साठी नामांकित टू किल अ टायगर या माहितीपटाचे दिग्दर्शन कोणी केले आहे? तर याचे दिग्दर्शन निशा पाहुजा यांनी केले आहे. नेक्स्ट, आशियाई मॅरेथॉन चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक जिंकणारा दुसरा भारतीय कोण बनला आहे? तर मान सिंग हा आशियाई चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक जिंकणारा दुसरा भारतीय बनला आहे.
नेक्स्ट, सत्र 2022-23साठी BCCI पुरस्कार 2024मध्ये पॉली उमरगर पुरस्कार कोणी जिंकला? तर याचं उत्तर आहे शुभमन गिल यांनी जिंकलेला आहे पॉली उमरगर पुरस्कार. नेक्स्ट, कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न, मरणोत्तर भारतरत्न देण्यात येणार आहे. ते कोणत्या राज्याचे माजी मुख्यमंत्री होते? तर ते बिहार या राज्याचे माजी मुख्यमंत्री होते. तर या प्रकारे आपण जानेवारी या महिन्याचे चालू घडामोडीचे महत्त्वाचे प्रश्न घेण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.